Yashaswi उद्योजकच्या या भागात आपले मनपूर्वक स्वागत. नवीन विषय, नवीन आशय आणि एक नवीन सक्सेस स्टोरी. लहानपणापासून अनेकांची एक फॅन्टसी असते, ती म्हणजे रिमोट कंट्रोलची गाडी चालवण्याची. वय वाढलं, जबाबदाऱ्या आल्या तरी मनातल्या मनात अनेकांनी रिमोट कंट्रोल कारची सफर कित्येकदा केलेली असते. लोकांची हीच फॅन्टसी मूर्त स्वरूपात आणून तिला व्यावसायिक रूप दिलंय ते मनमोहन आणि अक्षय या वर्मा ब्रदर्सनी आर सी एक्स कॅफेच्या माध्यमातून. पुण्याच्या बालेवाडीत असलेल्या या अनोख्या ठिकाणी आलं की लोकांचं बालपण पुन्हा जिवंत होतं, कारण हा आहे महाराष्ट्रातील पहिलाच रिमोट कंट्रोल थीम कॅफे. इथे तुम्ही भन्नाट रेसिंग ट्रॅकवर आर सी कार्स चालवू शकता. डिगिंग झोनमध्ये डंप ट्रक, फ्रंट लोडर आणि एक्झावेटर्सचा थरार अनुभवू शकतात. आणि जर तुम्हाला थोडं साहसी काही करायचं असेल तर आर सी जीपमध्ये ऑफ रोडिंग आणि माउंट क्लाइम्बिंग सुद्धा ट्राय करता येतं.
बालेवाडी हा एरिया आम्ही यामुळे निवडला की हा पूर्ण I T hub आहे. I T हबमध्ये खूप मेंटल स्ट्रेस असतो लोकांना, तर त्या मेंटल स्ट्रेसला कमी करण्यासाठी एंटरटेनमेंट हवं, यासाठी आम्ही हा हॉबी ग्रेड आर सी कारचा एक रेसिंग ॲरेना आणि एक डिगिंग झोन आणि एक क्रोलिंग झोन असा आम्ही आर सी एक्स कॅफेच्या माध्यमातून इथे ओपन करण्याचा प्रयत्न केला. जो आमचा रेसिंग ट्रॅक आहे यामध्ये वन नाईन्टी नाईन रुपीज आम्ही खूप बेसिक चार्जेस ठेवले आहेत, ज्यामध्ये आम्ही वन is to फोर्टीनची हॉबी ग्रेड कार आम्ही तुम्हाला वीस मिनिटासाठी चालवण्यासाठी देतो. त्यानंतर एक डिगिंग झोन आहे. डिगिंग झोनमध्ये दीडशे रुपये ते तीनशे रुपये असे व्हरायटी ऑफ एक्सकेवेटर्स, J C B, front loader या अशा काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही त्यामध्ये चालवू शकतात. दीडशे ते तीनशे हा प्राईज रेंज आहे. आणि एक क्रोलिंग झोन आहे ज्यामध्ये फोर बाय फोर थार आहे, ती थार तुम्हाला टू नाईन्टी नाईनमध्ये आम्ही प्रोव्हाइड करतो. ह्या सगळ्या ह्या सगळ्या ज्या गाड्या आहेत या हॉबी ग्रेड आहे, खूप पॉवरफुल आहे आणि ह्या जेव्हा आपण ऑपरेट करतो तेव्हा नॉर्मल रिमोट कारपेक्षा आपल्याला एकदम वेगळा एक्सपिरियन्स आहे.
सर्व कार्स इम्पोर्टेड असून मेटल बॉडी असल्यामुळे थ्रिल आणि रियालिटीचा अनुभव या ठिकाणी अजोड मिळतो. याशिवाय वेगवेगळ्या चवदार डिशेसचा आस्वादही इथे घेता येतो.
आपण ज्या रेसिंग कार्स लहानपणी खेळायचो, रिमोट कंट्रोल कार्स, त्या प्लास्टिकच्या किंवा साध्या मोटर्स वगैरे त्याच्यामध्ये असायच्या. त्या कार्स तो एक्सपिरियन्स नाही देऊ शकले जो इथं तुम्हाला येऊन मिळणार आहे. या कार्स अगदी प्रीमियम आहे. या हॉबी ग्रेड कार्स यांना म्हणतात. या स्केलवरती असतात, म्हणजे आपली जी मोठी कार असते त्याच्या one is to twelve, one is to fourteen अशा स्केलमध्ये या गाड्या बनल्या जातात. मोठ्या गाड्यांमध्ये जे पार्ट्स लागतात तेच सगळे पार्ट, म्हणजे खालचे शाफ्ट, त्याच्यानंतर सस्पेन्शन्स सेम टू सेम या गाड्यांमध्ये लागलेले आहे. त्यामुळे जो चालवण्याचा जो अनुभव, जो कंट्रोल एक्सपिरियन्स होतो आपल्याला, तो खूप महत्त्वाचा आहे.
सुरुवातीला वर्मा ब्रदर्सनी तब्बल पन्नास लाखांची गुंतवणूक करून ही कल्पना प्रत्यक्षात आणली. आज त्यांच्याकडे दहा ते अकरा जणांची टीम आहे. या कॅफेच्या माध्यमातून त्यांनी एक नवीन संकल्पना लोकांसमोर मांडली आणि यशस्वी करून दाखवली. हटके कल्पना, त्यामागचे प्रामाणिक प्रयत्न आणि नाविन्याची ओढ हेच त्यांच्या यशामागचं गमक आहे. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन सक्सेस स्टोरी सोबत. तोपर्यंत तुम्हीही जरा हटके बिझनेस आयडियावर काम करून तुमचा व्यवसाय वाढवू शकता.